तर नमस्कार मंडळी, मी अमित बाईत Konkan katta Ab मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो.
दांडार भारी
तर आज आपण आलेलो Rovna काढायसाठी.
आणि जर कसं तो रांड
तर इकडे सुनील दादा आहे, अं, Rovna काढतोय. मस्तपैकी आपल्याला Rovna सापडले आहेत रानामध्ये. म्हणून हे बघा, खूप फुललेली आहेत रोवणं, काय काय कली आहेत, काय काय फुललेली आहेत, पण आम्ही फुललेलीची पण भाजी करतो मस्तपैकी. ते पाहू शकता तुम्ही.
बसलेली पटापट येत नाही.
ते इकडे भरपूरच Rovna सापडले मस्तपैकी, तिकडे पाहू शकता. आणि ह्या वरच्या साईडला पण आहे आणि ह्या साईडला डगरीला पण आहेत. आमचा पण शोध चालू होता, किती दिवस रोवणाची भाजी खाल्ली नव्हती, ते बघूया बोललो आज भेटतात काय रानामध्ये जाऊन. तर आज भेटलीत Rovna आणि त्याची भाजी पण तुम्हाला दाखवणार आहे कशी बनवतो ती, ते पुढे पाहूयाच.
कसं भारी होतो ते माझा व्हिडिओ होता ना, मस्त पाठवू आहे हे सगळ्यांनी पाठवा. अरे दांडिया कडक होतो. कडक वाणी झाली का सगळी काढू दांडिया तरी उपयोग होतील. हा संडेला काय भेटलं असता पाणी खूपच झालं ना, हे काढूया आणि गौरव करतील दांडिया जबरदस्त. आता काय कर, पिशवीतल्या नंतर का ना कसली पडती मग दाखवतो. हा बस झालं, एकच काढा झाला पिशवी भारी ना, घालू नको. इथं पिशवी दे, मी इथं ठेवतो. हा तिकडे जाऊ, तिकडे नको. इथे पिशवी दे, इथून जातो झोताच करू. हा दांडिया कडकच रे, काही घर कसं कसं म्हणून मला भीती वाटतं. बाकी नाही कसं घाबरू.
कशी बाई इकडे हा उतरू सोपा आहे. ये. तुला माझा व्हिडिओ दाखव मग तिथं माझी.
तर तुम्ही पाहू शकता हे बघा कशी Rovna धरलेत, एकदम गॅपमध्ये धरलेत दोन्ही दगडांच्या मध्ये बघा. तर इकडे आता साफ करून घेतोय Rovna, म्हणजे त्याच्यातले किडे वगैरे असतात ते बघायला लागतात, त्यामुळे थोडंसं गरम पाणी टाकून त्याच्यामध्ये ते साफ करून घ्यायला लागतात.
तू घरात दाखव, खाऊन पण दाखव.
हे पाहू शकता इकडे.
माझं कसं आहे ते कडक पाहिजे. मजा.
तर इकडे बनवते आई रोवणाची भाजी. तर इकडे गरम मसाला टाकून घेतला आहे, त्यानंतर इथं हळद टाकून घेतले, आता गोडा वाटप टाकते, त्याच्यानंतर टाकणार आहे तिखट, मीठ, हे सर्व एकत्र करून मिक्स करून घेणार आहे. तर इकडे पाहू शकता. तर आता टाकणार आहे तेल, हे इकडे तेल टाकून घेते पहिले, त्याच्यानंतर त्यामध्ये लसूण टाकून घेणार आहे. आता इकडे लसूण टाकून घेते, थोडं लसूण टाकून घेतलेले आहे. त्यामध्ये आता तिखट टाकून घेते, हे तिखट टाकलेले आहे. आणि आता मिक्स केलेली Rovna ही टाकून घेते यामध्ये.
त्यानंतर आता पाणी टाकून घेते. जास्त पण पाणी टाकायचं नाही, नाही तर पातळ होतील भाजी थोडी. तिकडे लास्टला मीठ टाकून ओके झालेली आहे आपली. आता शिजायला ठेवलेली आहे भाजी. तर पाहू शकता इकडे तयार झालेली आहे.
तिकडे भाजी.
त्याचबरोबर आहे चपाती.
नमस्कार मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आतासाठी बाय बाय.